पुन्हा इथं रेकॉर्डिंग चालू केल्यानंतर आता रेकॉर्डिंग चालू झालेलं आहे, चांगली गोष्ट आहे. तुम्ही बोलत राहा रे जरा, तुमचा आवाज याच्यामध्ये कुठे येतोय तुम्हाला बघायचा आहे, बोलत राहा तुम्ही. ओके, आता उत्तर आपल्याला काय सापडलं?
पर्याय क्रमांक 3.
Robert Harding Whittaker. म्हणजे आत्ता आपण काय केलं होतं पहा जरा, आत्ता आपण सगळे जे जे काही आपल्याकडं पहिल्या प्रकरणावर प्रश्न होते 2018-19 पासून आलेले सगळे, पहिलं प्रकरण आपलं चाललं होतं त्याच्यावरचे सगळे प्रश्न आपण गुगल मीटमध्ये पुस्तकात उत्तर शोधतो आहोत. त्यामध्ये गुगल मीटमध्ये अशा पद्धतीनं इतर विद्यार्थीसुद्धा जॉईन होण्याची इच्छा त्यांची आहे, ते या नंबरवरती मला योग्य वेळेला फोन करतील, मी त्यांना गुगल मीटची लिंक पाठवेल आणि ते सुद्धा आपल्या गुगल मीटला जॉईन होतील. जे आत्ता जॉईन आहेत त्यांचं स्वागत आहेच, परंतु अनेक विद्यार्थी असे आहेत ज्यांना गुगल मीटला जॉईन व्हायचं आहे ते नंतर जॉईन होऊ शकणार आहेत. उत्तर तुम्ही आता काय सांगितलं पुन्हा एकदा वाचून दाखवा.
Robert Harding Whittaker.
Robert Harding Whittaker.
Okay, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पाहिजे होतं.
Robert
Which scientist divided living organisms into 5 groups and the correct answer is Robert Harding Whittaker. मराठीमध्ये पण प्रश्न दिलेला आहे आणि तुम्हाला तो पुरेसा वाचता येतोय मोठा. तुमच्या मोबाईलमध्ये जर तुम्ही बघत असाल ना, म्हणजे मोबाईल आडवा धरलेला असेल तुम्ही आणि तुम्हाला त्याच्यामध्ये दिसत असेल तर तुम्हाला हे सहज वाचता येते का रे सगळं? सजीवांचे 5 गटात वर्गीकरण कोणी केले, येतंय ना वाचायला? म्हणजे मी PPT बनवताना एकच प्रश्न एकाच पानावर का घेतलेला आहे, तर त्याचं कारण आहे तुम्हाला ते वाचता आलं पाहिजे मोबाईलमध्ये, म्हणून मी ते प्रश्न असे मोठे करून घेतलेले आहेत.
हो सर.
कारण इथं आपलं गुगल मीटला काही जागा लागते आणि मी जी स्क्रीन इथं माझ्या दुसऱ्या विंडोला ओपन केली ती तुम्हाला दिसली पाहिजे, म्हणून तिथंही तुमचं ते काम आहे. अशा पद्धतीनं आपण 2023-24च्या प्रश्नांपर्यंत आलो. हा प्रश्न मी पुस्तकात विद्यार्थ्यांना अंडरलाईन करून दिलेला आहे, म्हणजे मला वाटतं कॅरेक्टरिस्टिक नंबर 3मध्ये दिलेलं होतं बघा हे, याचं उत्तर पान नंबर 3 वरच आहे.
सर.
पुन्हा एकदा हे सापडलं का कॅरेक्टरिस्टिकमध्ये? उत्तर सापडले त्यांनी सांगा, उत्तर सापडले त्यांनी सांगा.
स्क्रीन दिसत नाहीये.
स्क्रीन दिसत नाही, नाही दिसत आहे, खरंच नाही दिसत आहे. कुणाला दिसते का दुसऱ्यांना?
सर आम्हाला दिसतंय.
हो.
हां, बाकी सगळ्यांना दिसते. यांनी काय केलं असेल सांगतो, जे विद्यार्थी दुसऱ्या एखाद्या विंडोला पिन करतात त्यांना ही विंडो दिसत नाही, त्यांनी अनपिन करा किंवा याला एक काम करा, गुगल मीटमधून बाहेर जा आणि पुन्हा गुगल मीटमध्ये या, मी तुम्हाला पुन्हा ॲडमिट करून घेतो, पुन्हा तुम्हाला ते दिसेल.
दिसते सर.
ठीक आहे, उत्तर सापडलं का रे जे आहेत त्यांना?
सर, ह्याचा आन्सर काहीच नाही.
ओके, कायटिन असं उत्तर आहे. कवकाची पेशी भित्तिका कशाची बनलेली असते? तर ती बनलेली असते कायटिनची. आहे का अंडरलाईन केलेलं आपल्याकडे बघा बरं, नसेल तर अंडरलाईन करून घ्या. Cell wall of fungus is made up of chitin, underline करा. हा प्रश्न 23-24ला आलेला आहे. म्हणजे आपण जे जे आता पुस्तकात अंडरलाईन केले याचा अर्थ तिथे परीक्षेत आलेलं होतं, त्याच्यासारखे प्रश्न आणखी येऊ शकतात. चला पुढे जाऊयात. 24-25 म्हणजे आत्ताची मागची झालेली परीक्षा 2024मध्ये झालेली डिसेंबरमध्ये. उत्तर सापडते का पहा. पेशीतील हरित लवकाच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करणारे सजीव ओळखा आहे उत्तर. पान नंबर 2 बघा त्याच्यासाठी, पान नंबर 2 तिथं तुम्हाला ते उत्तर सापडणार आहे. Identify the living organism which carried out photosynthesis with the help of chloroplast. तोपर्यंत इतरांना माहिती अशी आहे, गुगल मीटमध्ये जॉईन व्हायचं असेल तर या नंबरला फोन करायचा, तुम्हाला गुगल मीटची लिंक पाठवली जाईल आणि योग्य पद्धतीनं तुम्हाला इथून पुढच्या विज्ञानाच्या, इतिहास, भूगोलच्या, त्याचबरोबर नागरिकशास्त्र, गणित आणि बौद्धिक क्षमता चाचणी पूर्वीचे सगळे प्रश्न, त्याशिवाय माझ्याकडे असलेले आणखी काही प्रश्न ते सुद्धा आपण या ठिकाणी सोडवून घेणार आहोत. वर्षभर आपला हा कार्यक्रम चालेल, डिसेंबर महिन्यापर्यंत चालेल. अधिक माहिती तुम्हाला तुम्ही फोन केल्यावर तुम्हाला दिली जाईल. जे विद्यार्थी आता जॉईन आहेत ते सुद्धा इथून पुढे जॉईन राहतील. जे रेग्युलर अभ्यास करणार नाहीत त्यांना गुगल मीटची लिंक दिली जाणार नाही. आणखी एक सूचना आहे की तुम्ही जो हा व्हिडिओ पाहता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जर तुम्ही गेलात तर तिथं तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका ग्रुपची लिंक सापडेल, व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. इतरही आणखी एक दोन व्हिडिओ या टाईपचे आहेत, ते सुद्धा तुम्ही त्या लिंकला क्लिक करून पाहून घ्या आणि नंतर मला फोन करा. ओके, उत्तर सापडलं का रे तुम्हाला?
Option number 1.
Option number 1 Chlamydomonas असं उत्तर आहे का? ते सापडलं का पान नंबर 2 वर? पान नंबर 2 वर सापडलं का? नाही सापडलं.
सर, पेज नंबर 4 वर आहे अलगामध्ये.
4 मध्ये आहे का? आता माझ्याकडचं पुस्तक मला पुन्हा ओपन करून घ्यावं लागेल. ॲक्च्युली माझ्याकडे ते पुस्तक जे मी आत्ता घेतलं होतं ओपन करून, ते पुन्हा मी ओपन करतो. मला ते इथं आहे, ते सापडले. ठीक आहे, आणतो मी त्याला पुन्हा तुमच्यासमोर. पुस्तक दिसतंय का रे सगळ्यांना आता?
हो.
ओके, पान नंबर 4.
हो सर.
हो, दिसतंय. हो सर.
ओके, दिसतंय तुम्हाला? दिसावं म्हणून मी ते अगदी मोठं करून घेतलेलं आहे. पान नंबर 4. हां, इथं एक वाक्य पहा, अलगीमध्ये शैवालामध्ये वाक्य आहे, तिसऱ्या क्रमांकाचं वाक्य, पेशीतील हरित लवकांच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करतात. त्याच्यामध्ये क्लोरेल्ला आणि क्लॉमिडोमोनास असे दोन पर्याय आहेत. आपल्याला दिलेला पर्याय आहे क्लॉमिडोमोनास, म्हणून हेच उत्तर आहे. सापडलं? म्हणजे एक समजून घ्या, आता तुम्हीच मला उत्तरं द्यायची.
हो.
सगळे प्रश्न पुस्तकातलेच आहेत का?
हो सर.
हो.
हो सर.
सगळ्या प्रश्नांची उत्तरं
हो.
सर.
पुस्तकात सापडतात का?
हो सर, सापडतात.
म्हणजे आपण अभ्यास करण्यासाठी पुस्तक वापरायचं का दुसरं कोणी दिलेलं एखादं मटेरियल वापरायचं?
हो सर, सापडतात.
पुस्तक वापरायचं.
पुस्तकच, म्हणजे पुस्तकच
पुस्तक वापरायचं सर.
पुस्तक वापरायचे सर.
बारकाईने. ओके, पुस्तकच बारकाईने वापरायचं आहे आता आपलं ठरलं. म्हणजे आता इथून पुढं तुम्ही पुस्तकातल्या प्रत्येक ओळ, प्रत्येक वाक्य लक्षात ठेवणार, ते का दिलंय हे समजून घेणार, तर तुम्हाला इथं उत्तरं देता येणार आहेत. म्हणजे आता तुम्हाला कळलं असेल की विज्ञान विषयामध्ये किंवा इतिहास भूगोलमध्ये पण हेच होणार आहे. आपण तो तास उद्या घेऊ इतिहासचा लगेच, तुम्हाला त्यात पण कळेल की नेमकं असं का होतं बरं, आपलं आठवतच नाही कारण आपण वाचलेलंच नसतं. वाचलं पाहिजे. 2024-25चा हा प्रश्न झाला, त्यानंतर 2025-26चा प्रश्न आणि या प्रश्नासाठी मात्र जागा मोकळी ठेवलेली दिसते. का ठेवली असेल बरं मोकळी?
सर, पेपर अजून झाला नाही.
इंग्लिशच्या प्रश्नपत्रिकेमध्ये जे क्वेश्चन येणार आहे ते तुम्ही त्यात ऍड करणार.
हा, म्हणजे तुम्ही आता ज्या परीक्षेला बसणार आहात डिसेंबर महिन्यामध्ये, त्या परीक्षेत आलेला प्रश्न मी या ठिकाणी घेणार आहे, नंतर तो इथं येईल हा प्रश्न आता सध्या, त्यामुळे ही 25-26ची जागा आपण मोकळी ठेवलेली आहे. पुन्हा शेवटी जॉईन गुगल मीटमध्ये होण्यासाठी काय करायचं ते सांगितलेलं आहे. पुन्हा पुन्हा तीच एक क्लिप मुद्दाम मी ठेवलेली आहे. अनेक विद्यार्थी जे यूट्यूबला व्हिडिओ पाहतील ते या नंबरला फोन करून नंतर जॉईन होतील. आता सध्या आपण सुरुवातीला आता आज आपण विज्ञानचं पहिलं प्रकरण बघितलेलं आहे. हे पूर्णपणे रेकॉर्ड झालेलं नाही, ऐकून घ्या. पुन्हा मी हे एकदा म्हणजे आता लगेच नाही, परंतु काही दिवसानंतर पुन्हा मी पहिलं प्रकरण एकदा घेणार आहे काही दिवसानंतर, कारण अजून एवढे विद्यार्थी नाहीत. आता फक्त एक 15 विद्यार्थी आज जास्तीत जास्त जॉईन झालेले होते. माझ्या अपेक्षा आहे की यापेक्षा अनेक जास्त विद्यार्थी गुगल मीटमध्ये यावेत, लगेच ते येत नाहीत. एकदा जर का फॉर्म भरला, नोटिफिकेशन आली आणि त्यांनी फॉर्म भरला, मग ते अभ्यासाला लागले की नंतर ते येतात. आता मी जे माझ्याकडचं पार्ट आहे त्याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 2, गायकवाड माईक बंद कर, आवाज येतोय. जाधव माईक बंद कर, आवाज येतोय. मीरा सपकळने हँड रेज केलेला आहे, तिचं काय म्हणणं आहे ते बघू आपण. मीरा सपकळ असं एक नाव लिहिलेलं आहे, त्या आईचा मोबाईल असू शकतो. सपकळ, तुझं काय म्हणणं आहे सांग बरं, मोबाईल म्हणजे माईक चालू करून.
काय नाही.
अरे काहीच नाही, मग कसं काय असं ते तू हँड रेज केलेला होता, मला वाटलं तुला काहीतरी बोलायचं आहे. म्हणजे ज्याला बोलायचं असतं चुकून म्हणजे इथून पुढं काळजी घ्यायची, आपल्याला जे बोलायचं असेल त्यावेळेला माईक चालू करून बोलायचं.
चुकून झालं.
ठीक आहे, असू द्या.
सर,
हां बोल.
2 मिनिटं तुम्ही जो अभ्यास सांगितलेला ना तो एकदा रिपीट करता का? कारण की माझी मधूनच लिंक कट झालती.
ओके, अभ्यास ऐकून घ्या. लिहून देऊ का तुम्हाला अभ्यास? मग इथंच लिहितो मी. अभ्यासामध्ये काय होतं नेमकं?
हो सर, तो लिहून द्या सर.
अभ्यासामध्ये आपल्याला लिहायचं होतं रोगाचं नाव आणि इकडं त्याचं नाव लिहायचं होतं ते सूक्ष्मजीवाचं नाव. असे आपल्याला जेवढे काही सापडतील इथं तेवढे सगळे लिहायचे होते पुढं. हा एक अभ्यास सांगितलेला आहे, कारण तुम्ही आता बघितलं काही रोगांची नावं आणि काही मायक्रोबची नावं त्या ठिकाणी त्यांनी विचारलेली होती. त्याचबरोबर आणखी एक तुम्हाला लिहायला सांगितलं होतं मी दुसरा पार्ट. समजा तुम्ही इथं लिहिलं प्रोटोझुआ, म्हणजेच कोण, मराठीवाल्यांसाठी ते शब्द होता आदिजीव. तर अशा परिस्थितीमध्ये आदिजीव कोणकोणते आहेत त्यांची नावं तुम्हाला इथं उदाहरणं म्हणून, एक्झाम्पल म्हणून लिहून काढायची आहेत. हे फक्त मी प्रोटोझोआसाठी सांगितलंय, तुम्हाला हे असंच मोनेरासाठी पण करायचं आहे, फंगीसाठी पण करायचं आहे म्हणजे कवकासाठी करायचं आहे, शैवालासाठी म्हणजे अलगीसाठी पण करायचं आहे. व्हायरसची वेगवेगळी नावं होती बघा आपल्याकडं, ती नावं लिहून काढा, त्याच्याबद्दलचे पण प्रश्न तुम्ही आत्ता पाहिलेले आहेत. म्हणजे मी तुम्हाला दोन टाईपचा अभ्यास आज करायला सांगितलेला आहे. हा इकडचा होता तो पहिला भाग आणि हा इकडचा होता दुसरा भाग. दोन टाईपचे अभ्यास सांगितलेले आहेत. आता कळले का?
रोजचा अभ्यास दिलेला आहे, उद्या मला तो अभ्यास दाखवायचा, तर तुम्हाला उद्या Google Meetमध्ये येण्याची संधी मिळणार आहे.
हो सर.
अन्यथा विद्यार्थ्यांना मी म्हणजे तुम्हाला वाईट वाटेल, मी स्पष्टपणे सांगतो, अभ्यास न करणारे विद्यार्थी मी Google Meetमध्ये ठेवत नाही. ज्याला Google Meetमध्ये यायचं आहे त्याने अभ्यास करायचा, किंवा ज्याला यायचंच नाही त्याने अभ्यास नाही करायचा, त्याला आनंदाने या Google Meetपासून मुक्तता मिळणार आहे. आणि हे काही कंपल्सरी नाही आहे तुम्ही यावंच म्हणून, म्हणजे ॲक्च्युली शाळेमध्ये शिकवून होतं आहे हे, मी माझी घरची म्हणजे ज्याला काय म्हणू आपण एक्स्ट्रा म्हणून मी हे घेत असतो. या घेतलेल्याचा आणि आपल्या शाळेतल्या त्या रेग्युलर टीचिंगचा कसलाही संबंध नाही, पण मला असं वाटतं की माझ्याकडून तुम्हाला एक्स्ट्रा मिळावं म्हणून मी हे Google Meet घेतलेली असते. उद्याचा अभ्यास कळला सगळ्यांना? आज तुम्हाला काय करायचं कळलं आहे सगळ्यांना?
हो सर,
हो.
ओके, मग आता
समजलं.
हो.
मी जे Google Meet sharing करत होतो ती मी तुमच्या आता शेअरिंग करत होतो ते मी आता थांबवतोय. आता पुन्हा तुमच्या बाजूला जे काही आहे नाही हा तुमचा पार्ट आता तुमच्या बाजूला आला. तुम्ही आता थोडंसं बोलणं गरजेचं आहे. बोलताय का तुम्ही? आजचा तास तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्हाला बोलणं गरजेचं आहे. मग कॅमेरा चालू करून बोललं तरी चालेल. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे ते इथं आपल्याला दिसणार आहे, रेकॉर्ड पण होणार आहे. बोला.
सर, तुम्ही आता जे क्वेश्चन घेतले ते तुम्ही टॉपिक नुसार असं वाचून शिकवणार आहे का रोज क्वेश्चन घेणार आहे अशा टाईपचे?
आता ॲक्च्युली काय होतं की शिकवणं ॲक्च्युअली रेग्युलर वर्गामध्ये होणारच आहे, त्याच्यामध्ये इथं पुन्हा शिकवत बसणं आणि त्याच्यामध्ये वेळ घालवणं परवडणार नाही, कारण वेळ फार कमी असतो.
हां.
तुम्हाला प्रश्नांचे टाईप कळणं, आता आपण प्रश्न पाहताना पुन्हा चर्चा करतोच की त्या मुद्द्यांची, नाही का? म्हणजे आपण आता एक आपल्या लक्षात आलं की सगळे कॅरेक्टरिस्टिक पाठ पाहिजेत, हे त्यातनं कळलं आपल्याला, किंवा साईज त्याचे एक्झाम्पल्स पाठ पाहिजेत, वेगवेगळे डिसिजेस पाठ पाहिजेत, त्यांची कारणं पाठ पाहिजेत.
हां. त्याचे एक्झाम्पल.
त्या म्हणजे शेवटी तुम्हाला हेच करायचं आहे, पुस्तक समजून सांगणं हा आपल्या या तासांचा मुख्य उद्देश नाहीच आहे.
साईज.
प्रश्न येतात कसे आणि तुम्हाला नेमकं त्यातलं काय अभ्यास करायचा आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तुम्ही रेग्युलर वर्गात शिकताच, इतिहास भूगोल तुम्हाला शिकवणारच आहेत, गणित शिकवणारच आहेत. मी इथं वेगळ्या टाईपमध्ये तुम्हाला ते प्रश्न आल्यावर करायचं काय, आणखी काय अभ्यास करायचा ते सांगणार आहे. अजून शंका किंवा तास तुम्हाला हा कसा वाटला, आणखी काय बदल करणं गरजेचं आहे याबद्दल सुद्धा तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता. बोला लवकर.
सर, क्लास खूप छान वाटला आणि तुम्ही खूप छान पद्धतीने एक्सप्लेन केलं आणि समजलं पण.
ओके, छान. म्हणजे समजण्यासाठी पूर्ण वेळ लक्ष देणं, पुस्तकात अधूनमधून पाहणं, काही महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवणं, पुस्तकात अंडरलाईन करणं, हा प्रश्न कधी आला होता ते तिथं लिहून ठेवणं. पुस्तक या पद्धतीनं भरत भरत जर तुम्ही गेलात तर तुम्हाला काही दिवसानंतर असं समजेल की या प्रकरणावर जास्त प्रश्न येत आहेत, या प्रकरणावर कमी प्रश्न येत आहेत, या पॉईंटला हे प्रश्न येत आहेत, या मुद्द्यावर हे प्रश्न येत आहेत. तुम्ही सुद्धा म्हणजे गेस करू शकता की कोणते प्रश्न परीक्षेला येऊ शकतात आणि त्यातलेच बहुतांश प्रश्न मग येतात.
जे ह्याच्यातून हे समजलं की पुस्तक किती वेळा रेफर करावं लागते आपल्याला छोटे छोटे क्वेश्चन शोधण्यासाठी.
अगदीच महत्त्वाचा मुद्दा जाधवने सांगितलेला आहे की पुस्तकच आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे, कारण इतर प्रकाशनं मग काय करतात की थोडीशी माहिती घेतात, ती टाकतात आणि आपल्याला देतात, आणि आपण नुसती तेवढीच वाचून गप बसतो. आणि अख्ख्या ते एवढ्या जाड पुस्तकातले ते पुस्तक असतात बघा, मी प्रकाशनांची नावं इथं यूट्यूबवर सांगू शकत नाही म्हणून म्हणतोय मी, ती अनेक प्रकाशनं असतात, मी सुद्धा ती 5-6 प्रकाशनं माझ्याकडे ठेवलेली आहेत.
सर
हां बोल, हुंबेचं काहीतरी म्हणणं आहे.
तुम्ही तुम्ही जे आपल्या वर्गात जे गाईड मधून घेणार आहात ना, त्यापेक्षा तुम्ही इथं पुस्तकातून जे समजून सांगता का नाही, ते खूप भारी वाटलं. कारण की त्यातून जास्त नॉलेज भेटतंय. गाईडमध्ये जे नाही ना ते सर्व पुस्तकात आहे आपल्या NMMS साठी.
हो, म्हणून गाईड तर वापराच, गाईडला मी नाही म्हणत नाही, परंतु त्याबरोबरच ज्या हे सगळे प्रश्न पुस्तकातून शोधायचे किंवा आता आपल्याला पुढे जाऊन एक 50 एक सराव परीक्षा घ्यायच्या आहेत, त्या प्रत्येक सराव परीक्षेमध्ये आलेला प्रत्येक प्रश्न हा नेमका कुठल्या प्रकरणामध्ये कुठल्या पानावर कुठल्या ओळीला आलाय हा आपल्याला पुस्तकात नंतर लवकर सापडतो. का सापडतो? कारण तोपर्यंत आपण पुस्तक खूप वेळा बघितलेलं असतं, वाचलेलं असतं, म्हणून पुस्तक वाचा असं माझं म्हणणं. हे तर काहीच नाही, तुम्ही इतिहास भूगोलमध्ये जेव्हा येईल की नाही तासाला, उद्या आपण तो तास इतिहासचा घेऊ, त्या इतिहासच्या प्रकरणामध्ये जाधवला माहिती आहे, कारण जाधवनी ते प्रश्न शोधून मला मदत केली होती शोधायची. जाधव, तुझं जरा अनुभव सांगता इतिहास भूगोलबद्दल काय झालं होतं ते?
तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, कारण तर एक सायन्सचा तो प्रश्न होता आणि त्यावर क्वेश्चन प्रत्येक मध्ये रिपीट गेला आणि भूगोल आकृती मधली तीच आकृती प्रत्येक 5-6 पेपरमध्ये आलेली रिटर्न रिटर्न.
म्हणजे किती वेळ प्रकारे प्रश्न येऊ शकतात एकाच आकृतीवर, उलट विचारले जातात, ते त्यातनं आपल्याला कळतं. म्हणून आपण प्रश्नांकडे लक्ष देतो.
करणारे प्रश्न.
जाधवचा आवाज बऱ्यापैकी कट झाला, क्लिअर रेग्युलर आवाज आला नाही, कारण तिथं तिच्याकडे रेंज कमी असेल म्हणून तसं घडलेलं असू शकतं. ठीक आहे, असू द्या. आजचा हा तास आपला आत्ता पूर्ण होतोय. बोल आवाज.
सर, वैष्णवी जाधव काय बोलतेय ते समजत नाहीये.
हां, तेच म्हणतोय मी, जाधवचा आवाज कट होतोय. थोडं थोडं तिचं आपल्याला कळलं की प्रश्न कशा प्रकारचे येतात ते कळतायत, त्या कुठल्या प्रकरणावरचे प्रश्न येतात ते कळतायत. रेंज कमी असेल त्यामुळं आवाज कट होतो, रेंज पूर्ण असणं गरजेचं असतं.
आकृती ना ती
ठीक आहे, नाही काय कळलं, ठीक आहे, राहू दे, अडचण असते, रेंजची अडचण असते. मानेने पुन्हा हँड रेज केलेला आहे, त्याचं काय म्हणणं आहे ते बघू आपण. त्याने व्हिडिओ पण चालू केला आहे. माने, तुझं काय म्हणणं आहे नेमकं?
चुकून पण.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. आता Google Meet बंद करायची आहे. तुम्ही
सर, तुम्ही जे प्रश्न काढले ते खूप महत्त्वाचे आहेत, ते 100% येऊ शकतात.
ऐक ना, हे प्रश्न जे आहेत ना हे सगळे आत्तापर्यंतच्या आलेल्या परीक्षांमधलेच प्रश्न आहेत आणि ते आपण क्रमाने एकाच प्रकरणातले सगळे घेतोय, त्यामुळे त्या एका प्रकरणाचा तरी अभ्यास आपला ओके होतो की नाही पूर्ण. आता हे झालं ठीक आहे, आता अजून सरावचे अनेक प्रश्न येणार आहेत, ते पण आपल्याला याच प्रकरणामध्ये बघायचे आहेत. हे असं काम आपलं प्रश्नातनंच चालणार आहे, सगळं शिकवण्याचं काम जे आहे ना ते प्रामुख्यानं प्रश्नातनंच चालणार आहे. एखादी संकल्पना समजून सांगायची म्हणलं तर प्रश्न आला की ती संकल्पना मी सांगणारच आहे. आता जिथं तुम्हाला फक्त उदाहरण म्हणून पाहिजे होतं ते डायरेक्ट दिलेलंच आहे, त्यात काय समजून सांगायचं तेव्हा, म्हणून मी ते सांगितलेलं नव्हतं.
सर म्हणजे तुम्ही जेव्हा तुमचा क्लास असतो तेव्हा तुम्ही ते प्रकरण शिकवून मग ऑनलाईन क्लासमध्ये त्याची रिव्हिजन घेणार आहात ना?
हो, मग रिव्हिजन घेणार इकडं आणि त्या रिव्हिजनमध्ये आपण प्रश्न पाहणार आणि प्रश्नातून रिव्हिजन होणार उत्तरातून.
ओके.
Google Meet आता बंद करायची आहे, 8:15 वाजलेले आहेत. Google Meet बंद करा, म्हणजेच तुम्हाला ते Google Meet leave करायची आहे. लीव्ह करायला अडचण नाही, करा लीव्ह लवकरात लवकर, वेळ घालवू नका, कारण सगळे लीव्ह झाल्याशिवाय मी Google Meet बंद करत नाही. नाहीतर मग मी माझ्या बाजूनं एकेका विद्यार्थ्याला रिमूव्ह करायला सुरुवात करतो. रिमूव्ह व्हायचं कळतं ना तुम्हाला का नाही कळत? नाही कळत. तिथं पुढे एक बटन असतं पहा, छोटंसं लाल रंगाचं, एंड कॉल म्हणून. हां, बरेच जण होत आहेत आता, त्यांना कळलंय ते बटन सापडलंय एंड कॉलचं. काही जण जे ऐकत नाहीत, जे नुसतेच चालू करून बसलेले असतात ना, ते मात्र तिथं आपल्याला सापडतात की यांचं अजिबात लक्ष नाही म्हणून. ओके.